नमस्कार, टी व्ही फिफ्टी वनच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी टी व्ही फिफ्टी वनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील मोटारसायकल चोरीचे वाढते प्रमाण रोखण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी न उघड झालेल्या गुन्ह्यांवर विशेष लक्ष केंद्रित करून तातडीने कारवाईचे आदेश दिले होते. या पार्श्वभूमीवर अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू व मालेगाव शहर उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बरवाल यांनी संशयित आरोपींच्या हालचालींची माहिती घेऊन पवारवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल खताळ यांना विशेष मोहीम राबवण्याच्या सूचना दिल्या. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार दरेगाव शिवार येथील धुलिया स्टील फर्निचर दुकानाजवळ संशयित व्यक्ती शस्त्रासह आढळून येत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पवारवाडी पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने सापळा रचून शेख अझरुद्दीन शेख शहाबुद्दीन उर्फ अझहर बाली, मालेगाव यास ताब्यात घेतले. अंगझडतीत त्याच्याकडून एक गावठी कट्टा व दोन जिवंत काडतूस मिळाल्याने भारतीय हत्यार कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान मोहम्मद हुसेन जमील अहमद, आयशानगर, मालेगाव याने पवारवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत गाडी चोरी केल्याची माहिती मिळताच पोलिसांनी पुन्हा सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे देणाऱ्या आरोपीने पोलिसांच्या विश्वासात घेतल्यानंतर अखेर अकरा मोटारसायकली चोरी केल्याची कबुली दिली. तपासात छावणी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गुन्हाही उघडकीस आला असून आणखी चोरीचे गुन्हे समोर येण्याची शक्यता आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू व मालेगाव शहर उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बरवाल यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या पथकाचे नेतृत्व पवारवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल खताळ यांनी केले. पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण पाटील, पोलीस हवालदार राकेश ओबाळे, संतोष सांगळे, निलेश निकम, उमेश खैरनार, विनोद चव्हाण, नवनाथ छेलार व सचिन राठोड यांचा समावेश होता. या धडक मोहिमेमुळे नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांना मोठा आळा बसला असून नागरिकांमध्ये पोलिसांबद्दल विश्वास व सुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे.
पाहत आहात सत्य आणि विश्वासाचा आवाज टीव्ही फिफ्टी वन न्यूज. आमचा युट्यूब चॅनल लगेचच सबस्क्राईब करा आणि मिळवा सगळ्यात वेगवान आणि विश्वासार्ह बातम्या.